जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पंचायत समिती मुरबाड येथे आढावा बैठक घेतली. पंचायत समिती मुरबाड येथे जिल्हा परिषद ठाण्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे यांच्या मार्गदर्शनाखाली व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते यांच्या उपस्थितीत आढावा बैठक दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी पार पडली. यावेळी गटविकास अधिकारी श्वेता पालवे यांच्या समवेत पंचायत समितीच्या सर्व विभाग प्रमुखांच्या उपस्थितीत विभागाचा आढावा घेण्यात आला. सॅममॅम बालकांची संख्यावाढ होऊ नये यासाठी विशेष लक्ष देण्यासाठी सूचना देण्यात आल्या. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या कार्यक्रमानुसार प्रत्येक मतदान केंद्रावर वीज, पाणी, रॅम्प, फर्निचर, शौचालय, व्हीलचेअर या सर्व अत्यावश्यक बाबी उपलब्ध असल्याबाबत आढावा घेण्यात आला. बांबू लागवड व मनरेगा संदर्भातील सुरू असलेल्या कामाची विस्तारित माहिती घेण्यात आली. यावेळी समाज कल्याण विभाग प्रमुख संजय बागुल, जिल्हा कृषी विकास अधिकारी रामेश्वर पाचे, पंचायत समिती मुरबाडचे गटविकास अधिकारी श्वेता पालवे तसेच पंचायत समिती अंबरनाथ येथील सर्व विभाग प्रमुख व केंद्र प्रमुख उपस्थित होते.